नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. नऊ एप्रिलला गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडवा हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी हा एक शुभ मुहूर्त समजला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही नवीन वाहनाची खरेदी करू शकतात, नवीन घर घेऊ शकतात, नवीन जागा खरेदी करू शकतात. म्हणजे ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी आपल्याला ब्राह्मणाकडे मुहूर्त बघण्याची गरज पडत नाही. असा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक संपूर्ण दिवसभर शुभ मुहूर्त असलेला हा पाडव्याचा सण असतो आणि याच दिवशी आपण गुढी उभारत असतो, गुढीची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला काही उपाय देखील या दिवशी करायचे असतात. बघा, या दिवशी साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे ये हा दिवस संपूर्ण दिवसभर हा शुभ असतो. तुम्ही संपूर्ण दिवसभरात तुम्हाला होतील तेवढ्या तुम्ही उपाय सेवा हे करू शकतात. हा ह्या दिवशी श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या देखील सेवा ह्या आवर्जून करायच्या आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्याला एका झाडाचं पान हे घरी घेऊन यायचं आहे आणि यावर एक प्रभावी उपाय करायचा आहे. जर का तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, भांडणं होत असतील, जर का एखाद्या व्यक्तीचे लग्न जुळत नसेल, जर का एखाद्या ठिकाणी जॉब लागत नसेल, म्हणजे तुमची कुठलीही इच्छा असू द्या, कुठलंही काम असू द्या, खूप दिवस झाले काही करून ते होत नाहीये, मार्गी लागत नाहीये, हाती घेतलेलं काम थांबून जातं किंवा अनेक काही समस्या असतील तर ह्या सर्व गोष्टींसाठी तुम्ही पाडव्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करू शकतात. जसं आपण पाडव्याच्या दिवशी सोने खरेदी करतो, त्याचप्रमाणे गाडी खरेदी करतो, त्याचप्रमाणे नव नवीन व्यवसाय धंदा खरेदी करतो, त्याचप्रमाणे आपल्याला ह्या दिवशी आपल्या घराच्या प्रगतीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या अडलेल्या नडलेल्या गोष्टी मार्गी लागण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे. आता त्यातलाच हा एक उपाय आहे. हा उपाय तुम्ही पाडव्याच्या दिवशी दिवसभरात केव्हाही करू शकतात. या उपायासाठी तुम्हाला रुईच्या झाडाचं पान आणायचं आहे. बघा, दोन प्रकारची रुई असते, एक पांढऱ्या फुलांची आणि दुसरी जांभळ्या फुलांची. तर आपल्याला पांढऱ्या फुलांच्या रुईचं पान घेऊन यायचं आहे. तुम्ही पाडव्याच्या दिवशी सकाळी हे पान आणू शकतात. आणल्यानंतर तुम्हाला ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. गंगाजल असेल थोडंसं गंगाजल शिंपडून घ्या. पान आणताना ते व्यवस्थित फाटलेलं नसावं, तुटलेलं नसावं, अशा पद्धतीचं पान आपल्याला घेऊन यायचं आहे. तुम्ही पाडव्याच्या आदल्या दिवशी देखील हे पान घरी आणून ठेवू शकतात. कारण काय होतं, पाडव्याच्या दिवशी आपल्याला भरपूर कामं असतात, देवपूजा असते, सण असल्यामुळे सकाळी स्वयंपाक देखील असतो आणि अख्खा दिवस आपला ह्या सणामध्ये जात असतो. त्यामुळे तुम्हाला सकाळी हे पान आणायला शक्य नसेल तर तुम्ही आदल्या दिवशी हे पान आणून ठेवू शकतात. आता सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला गुढी उभारून घ्यायची आहे. गुढीची पूजा केल्यानंतर तुम्ही हा उपाय त्यानंतर करू शकतात. असं नाही की तुम्ही हा उपाय सकाळीच करायचा आहे. तुम्ही सकाळी हा उपाय करू शकता, गुढी उभारल्यानंतर तुम्ही करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी केला तरी चालेल. परंतु हे पान तुम्हाला सकाळी आणून ठेवायचं आहे किंवा तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवू शकतात. पान आणल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे.
त्यानंतर ह्या पानावर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. बघा, या पानावर कुंकवाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून मध्ये चार बिंदू देखील ठेवायचे आहे. यानंतर ह्या पानाला आपल्याला देवघरासमोर ठेवून याला आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती आपल्याला ओवाळून घ्यायची आहे. हा उपाय करायच्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर या सेवा करायच्या आहे. आता यानंतर आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि सोळा वेळा लक्ष्मी अष्टक स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे. तर या दोन सेवा आपल्याला तिथे बसून देवघरात बसून करायच्या आहे. बघा, रुईचं झाड हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. रुईच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्याचप्रमाणे तेहतीस कोटी देवतांचा देखील वास असतो. रुईचं प्रत्येक पान, फूल, मूळ हे प्रत्येक उपयोगी आहे. एक धार्मिकदृष्ट्या आणि आयुर्वेदिकदृष्ट्या रुईच्या झाडाचा हा उपयोग केला जातो. तर अशा या रुईच्या झाडाच्या पानाचा उपाय आपल्याला पाडव्याच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही या पानावर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि सोळा वेळा लक्ष्मी अष्टक म्हटल्यानंतर तुम्हाला हे पान महादेवाच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. तुमच्या घराजवळ जेही महादेवाचं मंदिर असेल, छोटं असू द्या मोठं असू द्या, तुम्हाला हे पान महादेवाच्या मंदिरात घेऊन जायचं आहे आणि महादेवाच्या शिवलिंगावर तुम्हाला हे पान अर्पण करायचं आहे. हे पान अर्पण करत असताना तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकतात किंवा मग तुम्ही ओम भूर भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात या गायत्री मंत्राचा देखील तुम्ही जप करू करू शकतात. यानंतर आपल्याला महादेवांना नमस्कार करायचा आहे. बघा, महादेव हे देवाधिदेव आहे, त्याचप्रमाणे आपल्या छोट्याशा भक्तीला देखील महादेव हे लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे महादेवांना आपल्या जीवनातील काही अडचणी असतील तर ह्या अडचणी सांगायच्या आहे, आपल्या समस्या सांगायच्या आहे आणि महादेवांना त्या पूर्ण कर अशी प्रार्थना करायची आहे. बघा, महादेव आपल्या जीवनातील सर्व गोष्टी नक्कीच ह्या दूर करतील, आपल्या जीवनात नक्कीच आनंद निर्माण करतील. महादेव हे आपल्या छोट्याशा भक्तीला देखील पटकन प्रसन्न होतात. त्यामुळे या दिवशी आपल्याला हा उपाय घरी करून महादेवाच्या शिवलिंगावर हे पान आपल्याला अर्पण करायचं आहे. आता हे पान अर्पण केल्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. बघा, एवढाच उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तुम्ही हा उपाय सकाळी करू शकता, दुपारी करू शकतात, सायंकाळी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. फक्त तुम्हाला रुईच्या झाडाचं पान हे सायंकाळी आणायचं नाही आहे, ते तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवू शकतात किंवा पाडव्याच्या दिवशी सकाळी सकाळी तुम्ही घेऊन येऊ शकतात. तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला पांढऱ्या रुईच्या झाडाचं पानच आणायचं आहे आणि त्या पानावरच तुम्हाला हा प्रभावी उपाय करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.